नमस्कार मित्रांनो, बंगालच्या ममता बॅनर्जी यांनी बंगाली माणसावर अशी काय जादू केली की मागच्या विधानसभेत ममता बॅनर्जी बहुमताने निवडून आल्या. आत्ताच झालेल्या काही विधानसभेच्या जागा त्यातही ममता बॅनर्जीने बाजी मारली. सगळीकडे ममता बॅनर्जी. बंगालमध्ये आज ममता बॅनर्जीला ही तिसरी टर्म आहे. याच्या अगोदर डाव्यांनी पस्तीस वर्ष सत्ता भोगली आणि आज ममता बॅनर्जी पंधरा वर्षापासून सत्तेवर आहे. बंगाल हा सुशिक्षित लोकांचा प्रदेश, भद्रलोक म्हणून ज्या बंगालला पूर्ण भारत ओळखतो असे बंगाली लोक सामाजिक, राजकीय, कवी, लेखक, सुधारक म्हणून मोठ्या प्रमाणात ह्या प्रदेशातल्या लोकांचं नाव आहे. मग स्वामी विवेकानंद असो, रामकृष्ण परमहंस असो, रवींद्रनाथ टागोर असो, अमर्त्य सेन असो, असे कितीतरी लोक, असे कितीतरी फिल्मसृष्टीपासून संगीतापर्यंत तर लेखकपासून कवीपर्यंत आणि सुधारणावादी राजाराम मोहन राय असतील, लेखक म्हणून शरदचंद्र चट्टोपाध्याय असतील, असे या मातेने किती चांगले सपूत ह्या देशाला दिले. प्रथम सतराशेमध्ये इंग्रजांनी बंगालवर पहिल्यांदा राज्य स्थापन केले. तेव्हापासून त्या ठिकाणी शाळा, विद्यापीठे, युनिव्हर्सिटी उभ्या राहिल्या. मुलांना, तिथल्या समाजाला चांगली शिक्षणाची संधी भेटली आणि त्याचा चांगल्या प्रकारे त्या समाजाने फायदा करून घेतला. भारतातल्या मोठमोठ्या केंद्रीय किंवा राज्यस्तरावर नोकऱ्या असतील, केंद्र सरकारमध्ये सचिवपदाच्या, कलेक्टरच्या मोठमोठ्या पोस्ट असतील, ह्या सगळ्या ठिकाणी बंगाली माणूस मोठ्या प्रमाणात दिसू लागला. पण आजचा बंगाल आज आपण काय बघतो? काही दिवसापूर्वी बंगा बंगालच्या कलकत्ता या शहरात एका हॉस्पिटलमधल्या एका शिकाऊ मुलीवर बलात्कार करण्यात आला आला आणि तिला मारून टाकण्यात आलं. त्या प्र वेळेस मोठा गदारोळ उठला. तो गदारोळ आजही चालू आहे. तसंच मागे ममता बॅनर्जी जेव्हा सत्तेवर यायच्या अगोदर सिंगूर ह्या ठिकाणी टाटाने जो नॅनोचा प्लांट टाकला, त्या जमिनीबद्दल वाद घालत ममता बॅनर्जीने तो प्लांट तिथून हुसकावून लागला. तो नंतर गुजरातमध्ये झाला गेला आणि सुरळीत चालू राहिला. खरं तर हे सगळं होत असताना तिथला समाज नक्की काय करतो, तिथल्या समाजाला नक्की काय, ह्या बंगालचं, तिथल्या सरकारचं, तिथल्या राज्याचं, तिथल्या प्रजेविषयी त्याला काय वाटतं? कारण राजकारणी माणूस हा फक्त बंगाली लोकांच्या नावाने, अस्मितेच्या नावाने घोषणा देत असतो, पण तो फारसं काही करत नाही. हमारा बांगला, बंगाली माणूस असं काहीतरी बोलून तो त्याची सत्ता टिकवायचा प्रयत्न करतो. प्रत्येक राजकारणी माणूस अस्मितेला खतपाणी घालतो, मग तो बंगाली असेल की महाराष्ट्रातला मराठी असेल. जय शिवाजी जय भवानी म्हणणारा आणि मराठा तितका मेळ व्हावा असं म्हणणारा जे काही राजकारण असतील त्यांनी मराठ्याचं किती भलं केलं, त्या समाजाचं किती भलं केलं, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. पण तरी महाराष्ट्र हा एक प्रगत प्रदेश आहे. या ठिकाणी इंडस्ट्री आहे, उद्योग आहेत, कारखानदारी आहे, मग ती सूतगिरणी असेल, साखर कारखाना असेल किंवा वेगवेगळ्या गाडींचे प्लांट असतील, हे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चालू आहे. पण बंगालमध्ये असं काही दिसत नाही. बंगालमध्ये जेव्हा डाव्यांचं सरकार होतं तेव्हा भांडवलशाहीच्या नावाने त्या लोकांनी मोठमोठ्या कंपन्यांना, मोठमोठ्या उद्योगाला विरोध केला आणि लोकांना वेगवेगळे आमिष दाखवून, वेगवेगळे प्रलोभन दाखवून सत्ता चालवली. तेच काम पुढे ममता दिदीने केले. खरं तर बंगालची लोकसंख्या बेसुमार वाढत चालली, त्यात घुसखोरी विशेष म्हणजे बांगलादेशी आणि ब्रह्मदेशातून आलेले रोहिंगी हे यांना डाव्यांनी मुक्तार दिले. तेच ममता दिदी आज करतायत. त्यांनी फारसा काही विरोध केला नाही. जेवढे परकीय प्रदेशातून मुस्लिम येतील त्यांना जास्तीत जास्त त्या ठिकाणी बसवायचं आणि आपली मतपेढी पक्की करायची असा त्यांचा हिशोब आहे. पण त्यात बंगाली माणूस भरडला जातो. बंगालचा विकास थांबला आहे. बंगाल हा मोठ्या प्रमाणात दंगली सदृश प्रदेश होतो आहे. कारण बंगालमध्ये दर आठ दिवसात, दर महिना दिवसात कुठं न कुठे काहीतरी चालू आहे. सतत दंगली, सतत एकमेकाच्या वर राजकीय कट कारस्थान रचणे, याचे कार्यकर्ते त्याने मारणे, त्याचे कार्यकर्ते याने मारणे, हे सगळं बघितलं तर असं वाटतं की बंगाली माणूस नक्की आहे कसा आणि बंगाली माणसाला हवं काय. जो बंगाली माणूस एकेकाळी देशामध्ये सगळ्यात सुशिक्षित स्वाभिमानी, निष्कलंक, हुशार, बुद्धिमान असा जो गणला गेला तो आज बंगाली माणूस गेला कुठे? त्यांना हे सगळं कसं चालतं? हे त्याला सगळं कसं पटतं? आणि एवढे बंगाली लोक ममता बॅनर्जीवर का प्रेम करतात? याच्या मागचं इंगित काय? त्यांना का विकास नको आहे का? ज्या ठिकाणी कंपन्या नाही, सुशिक्षित बेका बेरोजगार मुलं इकडे तिकडे फिरत आहेत आणि कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर नाही. बंगाल ही चिंचोळी पट्टी आहे, ते जमिनीचा फार मोठा भूभाग नाही. एका बाजूला बांगलादेश, वरच्या बाजूला आसाम, इकडे बिहार, असा प्रदेशामध्ये चिमटलेला हा प्रदेश. पण तरीही बंगालीला एक ह्या देशामध्ये नाव आहे, बंगालीचे एक अस्मिता आहे आणि भारतात एक चांगलं राज्य म्हणून बंगालला गणलं गेलं. पण आज जे बघितलं ते फारच वेगळं आहे. खरं तर हे जे बातम्या येतात तर काही ठिकाणी बंगाली आणि विशेष म्हणजे तृणमूल काँग्रेसचे लोक बी जे पी आम्हाला बदनाम करतात, पण जे कलकत्त्यात झालं यात बदनामी जरी असली पण ती सत्य घटना आहे. सिंगूरमध्ये झालं ही सत्य घटना आहे. संदेशखालीमध्ये ज्या स्त्रियांवर अत्याचार करण्यात आले, त्यांचे घरं झोपडं जाळण्यात आले, हेही सत्य आहे. मग हे सत्य नाकारायचं का? हे सत्य बाकीचा देश स्वीकारत असेल तर बंगाली देश, बंगाली माणूस कसं काय नाकारतो हे न कळण्यासारखं आहे. तेव्हा काही कळत नाही की बंगालमध्ये नक्की चाललं काय आणि बंगाली माणसाला नक्की हवं काय. नमस्कार.